नमस्कार सर्वांचं ध्यास शिक्षणाचा यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. Mahavachan Utsav 2024 यासंबंधी राज्य सरकारने 16 ऑगस्ट 2024 रोजी एक परिपत्रक काढलेले आहे. तर या परिपत्रकामध्ये नेमके काय आहे, Mahavachan Utsav 2024 यासाठी आपल्या शाळेची नोंदणी कशी करायची, त्यासाठी युजरनेम व पासवर्ड कसा तयार करायचा आणि विद्यार्थ्यांचे व्हिडिओ कशाप्रकारे अपलोड करायचे आणि याचा कालावधी काय असणार आहे यासंबंधी संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणास नम्र विनंती असेल की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मी तुम्हाला आताच सांगितलं की 16 ऑगस्ट 2024 रोजी हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. तर हे परिपत्रक सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये Mahavachan Utsav 2024 हा उपक्रम राबवण्याबाबत आहे. म्हणजे सर्वच यामध्ये जिल्हा परिषद तसेच ज्या खाजगी संस्था आहेत यामध्ये सुद्धा हा महावाचन उत्सव हा आपल्याला राबवायचा आहे. तर यामध्ये बघा, आता आपण डायरेक्ट जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण इथे बघणार आहोत. तर यामध्ये मुख्याध्यापकांनी वेब ॲप्लिकेशनमध्ये शाळा रजिस्टर करणे यासाठी आपल्याला कालावधी दिलेला आहे 16 ऑगस्ट ते 23 ऑगस्टपर्यंत. त्यानंतर विद्यार्थ्यांनी वाचन व लेखन करणे यासाठी कालावधी दिलेला आहे 20 ऑगस्ट ते 30 ऑगस्टपर्यंत. त्यानंतर मुख्याध्यापकांनी लेखन जे केलेले आहेत विद्यार्थ्यांनी त्यांचे व्हिडिओ जे अपलोड करायचे आहे ते 20 ऑगस्ट ते 29 ऑगस्ट या दरम्यान करायचे आहे. आणि याचं मूल्यांकन जे आहे ते मूल्यांकन बघा, तर मूल्यांकन इथे वेगवेगळ्या स्तरावर होणार आहे. तर इथे शाळा स्तरावर हे 21 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत हे शाळा स्तरावर त्याचं मूल्यांकन होणार आहे. त्यानंतर तालुका स्तरावर याचं मूल्यांकन हे 31 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या दरम्यान होणार आहे. त्यानंतर जिल्हा स्तरावर याचं जे मूल्यांकन आहे हे 7 सप्टेंबर ते 11 सप्टेंबर आणि राज्यस्तरावर याचं जे मूल्यांकन आहे ते 12 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर या दरम्यान होणार आहे. अशा प्रकारचं हे कालावधी याचा आहे. तर यामध्ये आता याचं मूल्यांकनाचं स्वरूप कसं आहे, तर यामध्ये बघा, विषयाची निवड व लिखाणाची पद्धत यासाठी 3 गुण देण्यात आलेले आहे. त्यानंतर आकलन व अभिव्यक्ती यासाठी 5 गुण देण्यात आलेले आहे आणि मुखपृष्ठ, मलपृष्ठ, चित्र, फोटो, आकृत्या इत्यादीबाबत जे मत आहे त्याबद्दल आपल्याला इथे 2 गुण देण्यात आलेले आहे. म्हणजे अशा प्रकारचे 10 गुणाचं आहे पूर्ण मूल्यांकन असणार आहे. तर आता हे एवढंच आपलं शॉर्टकटमध्ये आपण इथे बघणार आहोत, कारण यामध्ये बाकी आता तृतीय म्हणजे याच्यामध्ये तालुक्यातून निवड झालेले प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक हे जिल्ह्यास कळवण्यात येतील. त्यानंतर जिल्हास्तरावरचे प्रथम, द्वितीय, तृतीय हे यांची निवड हे राज्यस्तरासाठी करण्यात येतील आणि राज्यस्तरावर त्यानंतर त्यांचं प्रथम, द्वितीय आणि तृतीय हे विद्यार्थ्यांची निवड करण्यात येतील. तर हे आपण याची बाकीची माहिती आहे हे आपण इथे काही बघणार नाही आहोत. तर याचा आता डायरेक्टली आपण ह्याची नोंदणी कशी करायची आणि व्हिडिओ कशा प्रकारे अपलोड करायचे आणि युजरनेम कशा प्रकारे आपण तयार करायचा याबद्दल माहिती बघणार आहोत. तर बघा, याच्यासाठी आपल्याला जे वेब ॲप्लिकेशन दिलेलं आहे तर हे इथे दिलेलं आहे बघा, https mahavachanutsav.org अशा प्रकारचं दिलेलं आहे. तर आता प्रत्यक्षात आपण बघूया की हे कशा प्रकारे आपल्याला इथे नोंदणी करायची आहे. तर बघा, आपण गुगल क्रोममध्ये इथे आपण mahautsav.org अशा प्रकारचे आपण इथे सर्च करायचं आहे. त्यानंतर जी पहिलाच आपल्यासमोर रिझल्ट येणार आहे Mahavachan Utsav 2024, यावर आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा युजर फेस आपल्यासमोर येणार आहे. तर इथे बघा, दोन प्रकारचे ऑप्शन इथे दिलेले आहे, एक स्कूल युजर रजिस्ट्रेशन आणि एक युजर लॉग इन. तर युजर लॉग इन जे आहे हे आपण पहिल्यांदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर जो आपला युजर नेम आणि पासवर्ड आपला जो क्रिएट होईल त्यानंतर आपण युजर लॉग इन करून तिथे आपण आपले व्हिडिओ जे अपलोड करायचे आहेत. तर आता आपल्याला पहिल्यांदा रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं ते आपण इथे बघून घेऊया. तर बघा, इथे प्रिन्सिपल हेडमास्टर यांचं फर्स्ट नेम दिलेलं आहे. त्यानंतर हे जे प्रिन्सिपल असतील किंवा हेडमास्टर असतील यांचं लास्ट नेम आणि प्रिन्सिपल किंवा हेडमास्टर यांचा ईमेल ID इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रिन्सिपल किंवा हेडमास्टर यांचा मोबाईल नंबर इथे आपल्याला टाकायचा आहे, शाळेचा UDISE code, त्यानंतर शाळेचं नाव. आता UDISE code टाकल्यानंतर आपोआपच आपल्या शाळेचं नाव आणि इथे डिस्ट्रिक्ट, ब्लॉक आणि मॅनेजमेंट टाईप हे सर्व आपले इथे येणार आहे. फक्त आपल्याला इथे खाली स्क्रॉल करून इथे मीडियम जे आहे हे मीडियम आपल्याला फक्त इथे निवडून घ्यायचं आहे. तर इथे मीडियमसाठी इथे आपण चूज करायचं आणि इथे चार प्रकारचे ऑप्शन दिलेले आहेत, मराठी, हिंदी, इंग्लिश आणि उर्दू अशा प्रकारचे ऑप्शन आहे. तर ते आपण आपलं मीडियम आपण निवडून घ्यायचं आणि शाळेची जी संख्या आहे टोटल तिसरी ते 12वीपर्यंतची ती संख्या आपल्याला इथे टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला जो पासवर्ड आहे तो इथे पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि तोच पासवर्ड आपल्याला इथे कन्फर्म करायचा आहे. आणि पासवर्ड जो आहे तो आपण लक्षात ठेवायचा आहे की तो पासवर्ड आपला इथून पुढे आपल्याला महावाचन उत्सवसाठी तो पासवर्ड आपल्याला इथे लागणार आहे. तर आता इथे बघा, हे संपूर्ण प्रोसेस मी आमच्या शाळेची केलेली आहे. आता आपण डायरेक्टली लॉग इन या बटनावर आपण क्लिक करणार आहोत आणि लॉग इन करणार आहोत. तर युजर लॉग इन यावर आपण क्लिक केल्यानंतर बघा, इथे आपल्याला आपला युजर नेम किंवा ईमेल आणि पासवर्ड हे आपल्याला इथे विचारतात. तर इथे युजर नेम जो आहे आपण जनरली आतापर्यंत आपण जेवढे पण शाळेचे जे काम करण्यात आलेलं आहोत तर तिथे आपल्या बऱ्यापैकी आपल्याला आपल्या शाळेचा UDISE code हा युजर नेम म्हणून असतो. तर इथे आपल्याला जो ईमेल ID आपण तिथे टाकलेला आहे शाळेचा किंवा तुमच्या हेडमास्तरांचा, तर त्यांचा जो ईमेल ID असेल तो इथे आपण युजर नेम म्हणून वापरायचा आहे आणि जो पासवर्ड आपण क्रिएट केलेला आहे तो पासवर्ड आपण इथे आपल्याला लॉग इन करायचा आहे. तर मी आमच्या शाळेचे इथे लॉग इन करून घेतो. तर बघा, अशा प्रकारे इथे लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्या शाळेचं नाव इथे आपल्याला दिसते आणि नंबर ऑफ स्टुडंट पार्टिसिपेटेड. आता इथे सध्या आपलं एकही मुलांचा आपण आणखी इथे पार्टिसिपेट केलं नाही, त्यामुळे इथे शून्य संख्या दिसत आहे. आता जे आपल्या शाळेचे बेस्ट 5 व्हिडिओज असतील ते आपल्याला इथे अपलोड करायचे आहे. तर इथे अपलोड करताना सिम्पली आपल्याला आहे व्हिडिओ 1, व्हिडिओ 2 यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता सध्या जर इथे क्लिक करून बघितलं तर आज हे सुरू झालेलं नाही आहे, त्यामुळे उद्यापासून हे सुरू होणार. त्यामुळे इथे आता सध्या व्हिडिओ सिलेक्ट करता येत नाही त्यावर क्लिक केल्यानंतरसुद्धा. तर तुम्ही आता इथे जर क्लिक केलं तर तुमच्या गॅलरीमध्ये तुम्हाला हे घेऊन जाणार आणि तिथून आपल्याला तो व्हिडिओ आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि ते व्हिडिओ आपल्याला इथे 1 2 3 4 5 अशा प्रकारचे बेस्ट जे 5 व्हिडिओ असतील ते आपल्याला इथे अपलोड करायचे आहेत. अशा प्रकारचं हे संपूर्ण माहिती आहे Mahavachan Utsav 2024 या संबंधी. याबद्दल काही अडचणी असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि याची जी लिंक आहे ही मी डिस्क्रिप्शन बॉक्स.